नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. जिल्हा बँकेची निवडणूक लढवणारच खानापुरात आमदार विठ्ठल हलगेकर यांच्यासह निवडणूक समितीच्या बैठकीत निर्णय, पत्रकार परिषदेत माहिती. जिल्हा मध्यवर्ती बँकेची निवडणूक उंबरठ्यावरून ठेपली आहे. खानापुरातून माजी आमदार व जिल्हा मध्यवर्ती बँकेचे विद्यमान संचालक अरविंद पाटील विरुद्ध आमदार विठ्ठल हलगेकरसह विधान परिषद सदस्य चन्नराज हट्टीहोळी, गर्लगुंजी पी के पी एसचे संचालक राजू सिद्धानी या तीन उमेदवारांनी ही निवडणूक लढवण्यासंदर्भात यापूर्वी एका पत्रकार परिषदेद्वारे जाहीर केले होते. परंतु कालच विधान परिषद सदस्य चन्नराज हट्टीहोळी यांनी निवडणुकीतून माघार घेतली असली तरी उर्वरित दोन उमेदवारांपैकी एक इच्छुक उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात राहणारच आहेत. यामध्ये प्रामुख्याने आमदार विठ्ठल हलगेकर हे निवडणूक लढवणार असल्याची माहिती आज गुरुवारी सायंकाळी पाच वाजता खानापूर शांतिनिकेतन येथे बोलावलेल्या पत्रकार परिषदेत देण्यात आली. या पत्रकार परिषदेत बोलताना सुकाणू समितीचे सदस्य यशवंत बिर्जे म्हणाले,
सी बँकेच्या निवडणुकीसंदर्भात निवडणूक लढवण्यासाठी नऊ ते दहा जणांची एक कमिटी करून त्या कमिटीकडे तीन इच्छुक उमेदवारांचे अर्ज घेतले होते. त्यामध्ये विधान परिषद सदस्य चन्नराज हट्टीहोळी, तालुक्याचे आमदार विठ्ठलराव हलगेकर, गर्लगुंजी पी के पी एसचे संचालक राजू सिद्धानी असे तीन इच्छुकांचे अर्ज घेतले होते आणि त्या तिघांमधून निवडणुकीकरता एक उमेदवाराची निवड करण्यासाठी नऊ जणांची कमिटी करण्यात आली. त्यामध्ये आमचे नऊ जण कमिटी सदस्यांची मी नावं सांगतो. श्री शिशल तुरमुरी, इटगी पी के पी एसचे अध्यक्ष, मी स्वतः यशवंत एल बिर्जे, शिवसेनेचे के पी पाटील जे, महादेवराव घाडी, संगापन्ना निलजकर, लक्ष्मणराव कसरलेकर, इरफान तालिकोटी, सुनील मडिमन्नी, किरण मुलीमनी गंदिकवाड अशा नऊ जणांच्या या कमिटीकडे नेमस्त करून तीन अर्ज घेतले होते आणि सर्व संचालकांना विनंती करण्यात आली होती की यावेळेला डी सी सी बँकेच्या निवडणुकीकरता आपण कोणत्याही परिस्थितीत परिवर्तन करून एक नवीन संचालक आपण तालुक्यासाठी निवडून देऊया. याच प्रयत्नातून आम्ही गेले दीड दोन महिने कार्यरत होतो. अशा वेळेला काल तुम्हाला सर्वांना ज्ञात असेल की आमच्यातील तीनपैकी एक उमेदवार चन्नराज हट्टीहोळी यांनी या निवडणुकीमधून आपण माघार घेतलेली आहे. त्यासाठी काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांना सूचना करण्यात आल्या की तुम्ही या डी सी सी बँकेच्या निवडणुकीत खानापूर तालुक्यामधून भाग घेऊ नका. अशा वेळी निवड कमिटीकडे तीन अर्जापैकी एक अर्ज बाजूला गेल्यानंतर दोन अर्ज राहिलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं तालुक्याचे आमदार विठ्ठलराव हलगेकर, गर्लगुंजी पी के पी एसचे संचालक राजू सिद्धानी असे दोन अर्ज आमच्या कमिटीकडे राहिले होते. या दोन्ही अर्जांचा विचार आमच्या या नऊ जणांच्या कमिटीनं ज्या वेळेला केला त्यावेळेला आता या निवडणुकीकरता सहकार क्षेत्राचा अनुभव, तालुक्यातील जनतेच्या शेतकऱ्यांच्या संदर्भातली तळमळ या सगळ्या गोष्टींचा उहापोह घेतल्यानंतर निवड कमिटीनं डी सी सी बँकेच्या निवडणुकीसाठी आमदार विठ्ठलराव हलगेकर यांचं नाव आम्ही घोषित केलेलं आहे. त्यामुळे विठ्ठलराव हलगेकर हेच उमेदवार म्हणून डी सी सी बँकेच्या निवडणुकीच्या रिंगणात आम्हा सर्व पक्षीय युतीच्या वतीनं आम्ही त्यांचं नाव घोषित करत आहोत. कालपासून सोशल मीडियाच्या माध्यमातून तालुक्यातील संचालकांच्या मनामध्ये, जनतेच्या मनामध्ये जो काही संभ्रम तयार झालेला आहे तो संभ्रम पूर्णपणे संचालकांनी आणि जनतेनं बाजूला करून ही निश्चितपणे निवडणूक होणार आहे. आणि या निवडणुकीमध्ये आमदार विठ्ठलराव हलगेकर हे निवडणुकीसाठी उभे राहिलेले आहेत आणि कोणत्याही परिस्थितीत निवडणूक जिंकेपर्यंत सर्व संचालकांनी, जनतेनं आणि सर्व पक्षीय नेत्यांनी त्यांच्या पाठीमागे खंबीर उभे राहण्याचा ठाम निश्चय करण्यात आलेला आहे. निश्चितपणे जिंकणार आहोत आणि ही निवडणूक आम्ही निश्चितपणे जिंकणार आहोत असा ठाम विश्वास आम्हा सर्व सर्वपक्षीय नेत्यांना आहे.
आता खानापूर तालुक्यामध्ये एकूण अ, पतसंस्था किती आहेत आणि किती मतांची संख्या झाल्यानंतर ह्या निवडणुकीचा विजय ठरणार आहे, याबद्दल आपण काय सांगू शकता?
जवळजवळ पंचावन्न पतसंस्थें या मतदान यादीमध्ये निर्दिष्ट केले जातील. पंचावन्नपैकी जवळजवळ अठ्ठावीस पतसंस्थेचं मत ज्या संचालका मिळेल तो विजयी घोषित करण्यात येईल. दावे अनेक होत आहेत, पण त्या दाव्यामध्ये काही तथ्य आहे असं आम्हाला तरी वाटत नाही. आमच्याकडे आज घडीला पस्तीस पतसंस्थेंचे मतदान निश्चितपणे आमच्या पाड्यात पडेल असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.